नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पान सेंटरवर पोलिसांनी धाड टाकून अवैधरित्या विक्री करता 5 जणांवर कार्यवाही. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. शिवणा येथील बस स्थानकावरील पान सेंटरवर पोलिसांनी धाड टाकून अवैधरित्या विक्रीकरिता साठवून ठेवलेला सुगंधित तंबाखू जप्त करून पान सेंटर चालक व वितरक या दोघांनाही अटक करून त्यांच्यावर विविध कलमान्वये बुधवारी रात्री गुन्हे नोंदवले आहेत. शिवणा बसस्थानकासह अजिंठा बुलढाणा राज्यमार्गावरील पान सेंटरमध्ये अवैधरित्या सुगंधित तंबाखू विक्रीकरिता साठवून ठेवल्याची गुप्त माहिती मिळाली. सुगंधित तंबाखूचा साठा करून विक्री करण्यावर प्रतिबंध लावण्यात आले असतानाही अवैधरित्या सुगंधित तंबाखूची विक्री करण्यात येत असल्याची समजताच अजिंठा पोलिसांनी सदर पान सेंटरवर धाड टाकून 18,710 रुपयांचा सुगंधित तंबाखू जप्त केला. तसेच पान सेंटर चालक आरोपी 1 शेख मुस्ताक शेख कयूब, 2 शेख नाविद शेख शकूर, 3 संजय आयलोबा सपकाळ, 4 सुभाष पांडू सपकाळ, 5 मास जलील कुरेशी सर्व राहणार शिवना यांना अटक करून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GS9 news या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिवसैनिक घेणार बँकांची शाळा. GS9 news साठी वसीम आझाद, भराडी. सिल्लोड तालुक्यात 13 जून रोजी भराडी या गावामध्ये शिवसैनिक घेणार बँकांची शाळा ही मोहीम राबवण्यात आली आहे. तरी बँकांमुळे आज बळीराजाचे अतिशय हाल होत आहे. कर्जाच्या फायली टाकूनही कर्ज काही लवकर मंजूर होईना, कारण कर्ज पाहिजे असेल तर बँकेचे कर्मचारी कमिशन मागतो, म्हणून या बँकांना जाब विचारण्यासाठी बँकांची शाळा या उपक्रम मोहिमेअंतर्गत आंदोलन करतोय. शेतकऱ्यांना कर्ज देण्यास या बँकांना आम्ही भाग पाडू असे भराडी येथे बँकेची शाळा या उपक्रम मोहीम अंबादास दानवे विरोधी पक्षनेते तथा विधान परिषद यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवण्यात येत असताना शिवसेना उपतालुका प्रमुख शिवादादा गौर व शिवसेना विभाग प्रमुख अंबादास पाटील खुमने, अनिल अकर, अशोक बिडवे, दीपक बिडवे, शामराव गोरे, सलीम भाई, सचिन चाथे, रामदास चाथे यांच्यासह शेतकरी व शिवसैनिक उपस्थित होते.
करू बोलू द्या.
बोला.
नवीन नवीन शेतकऱ्यांना क्रॉप लोन काढायला युनियन बँकेमध्ये भराडीत काही अडचणी आल्यास आम्हाला फोन करावा. माझा नंबर घ्या, 9763644114. शिवसेना विभाग प्रमुख, भराडी सर्कल.
धन्यवाद साहेब.
उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना. ही पूर्ण माहिती आम्हाला साहेबांनी दिली. काही अडचण आल्यास तर शिवसेनेशी संपर्क साधावा.
धन्यवाद.